Vidhansabha निवडणुकीत महायुतीला दणदणीत विजय मिळून सरकार स्थापनेच्या हालचाली सध्या सुरू आहेत. Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढल्यामुळे मुख्यमंत्री पदावर त्यांचा दावा असणं स्वाभाविक आहे. मात्र प्रचंड संख्येने निवडून आलेल्या भाजप आमदारांना आणि त्याहून जास्त संख्येने कार्यकर्त्यांना मुख्यमंत्र्याच्या खुर्चीवर devendra fadnavis यांनाच पाहायचंय. त्यामुळे सत्ता स्थापनेचे गाडे अडले. तरीही महाविकास आघाडीने निवडणुकीच्या आधीच विजयाचे स्वप्न रंगवून ज्या प्रकारे मुख्यमंत्री पदावरून कलगीतुरा सुरू केला होता, तसं महायुतीत झालेलं नाही. कुरबुर असली तरी ती आतल्या आत आहे. त्यातही महायुतीतील घटक पक्ष असलेल्या अजित पवार यांनी फडणवीस यांच्या बाजूने आपलं वजन टाकून राजकीय चातुर्य दाखवलंय. खरं सांगायचं तर या Vidhansabha निवडणुकीत खरे विजयवीर आणि खरे मुरब्बी राजकारणी म्हणून अजित पवारच पुढे आलेत. ते कसे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय राजकीय विश्वातील घडामोडी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. तर लोकसभा निवडणुकीत अत्यंत नामुष्कीजनक कामगिरी झाल्यामुळे अजित पवारांच्या राजकीय भवितव्यावर सर्वांनीच प्रश्न उभे केले होते. मात्र राजकारणात एक सत्य सर्वोच्च असतं. राजकारणी जर मेहनती असेल, त्याची मेहनत प्रामाणिक असेल तर कोणताही पराभव अंतिम नसतो. त्यामुळे कोणत्याही राजकीय पक्षाचा मृत्यूलेख लिहिणं नेहमीच खूप घाईचं ठरतं. केवळ 6 महिन्यांपूर्वी अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची राजकीय श्रद्धांजली समीक्षकांनी लिहिली होती. शरद पवारांचा वारसा चालवण्याऐवजी त्यांच्याच हातून राजकीय वनवास सहन करायची वेळ अजितदादांवर येते की काय, असा प्रश्न उभा राहिला होता. हे चित्र बदलायला 6 महिन्यांहूनही कमी कालावधी लागला. अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसने एकूण 60 जागा लढून 41 जागा जिंकल्या. त्यांच्या तुलनेत शरद पवार गटाने 86 जागा लढून केवळ 10 जागा जिंकल्या. यापैकी 37 जागांवरही राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी थेट टक्कर झाली आणि त्यात तब्बल 29 जागी धाकल्या पवारांनी थोरल्या पवारांच्या गटाला अस्मान दाखवलं. शरद पवारांना फक्त 7 जागा मिळाल्या तर 2 जागा अपक्षांना गेल्या. एवढ्या थोड्या काळात एखाद्या नेत्याने किंवा त्याच्या नेतृत्वाखालील पक्षाने एवढं जोरदार पुनरागमन करण्याची घटना दुर्लभ आहे. अजित पवारांनी भाजप शिवसेना युतीची साथ दिल्यानंतर झालेली ही पहिलीच Vidhansabha निवडणूक होती. 7 महिन्यांपूर्वी झालेल्या पहिल्या म्हणजे लोकसभा निवडणुकीत पक्षाचा लाजिरवाणा पराभव झाला होता. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस हा महायुतीतील कमकुवत दुवा म्हटलं गेलं. मात्र अजित पवारांनी लगेचच त्या पराभवातून धडा घेत आपला मार्ग बदलायला सुरुवात केली. आपल्या पूर्वीच्या रांगड्या स्वभावाला मुरड घालत त्यांनी मवाळपणा स्वीकारला. जूनमध्ये लोकसभेचे निकाल लागले, त्यानंतर लगेचच जुलै महिन्यात त्यांनी डिझाईन बॉक्स या संस्थेचे राजकीय सल्लागार नरेश अरोरा यांची मदत घेतली. मोठ्या प्रमाणात स्वतःची ब्रँडिंग आणि मेकओव्हर प्रकल्प सुरू केला. विशेषतः महिलांमध्ये आपली पोहोच वाढवण्यावर त्यांनी लक्ष केंद्रित केलं. जाहिरातींपासून ते कपडे आणि पोस्टर्स पर्यंत त्यांनी चेहरा मोहराच बदलला. त्यातच गुलाबी रंगाचं जॅकेट घालण्याच्या त्यांच्या सवयीने अनेक चर्चांना जन्म दिला. परंतु त्याबाबत प्रश्न विचारल्यावरही ते हसून उत्तर देऊ लागले.
त्यांच्या निवडणूक प्रचारात याच गोष्टींची जास्त चर्चा झाली. एकेकाळी raj thackeray यांचा विजय म्हणजे उद्धव ठाकरे यांचा पराभव असं समीकरण होतं. तेच समीकरण आता अजित पवारांचा विजय म्हणजे शरद पवारांचा पराभव असं झालंय. विशेषतः पश्चिम महाराष्ट्रात तर एकतर शरद पवारांचा गट टिकेल किंवा अजित पवार यांचा पक्ष टिकेल अशी स्थिती होती. याला कारण म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचा मतदार वर्ग ठरलेला आहे. त्याची मतं कोण खेचणार हा खरा प्रश्न होता. या वर्गाला आपल्या बाजूने ठेवण्यासाठी शरद पवारांनी अजितदादांच्या विश्वासघातावर संपूर्ण भर दिला, परंतु मतदारांना तो मुद्दा पटवून देण्यात ते अपयशी ठरले. या दरम्यान मतदारांना भावनिक साथ घालण्याचाही थोरल्या पवारांनी प्रयत्न केला. आपला सध्याचा राज्यसभेचा कार्यकाळ संपल्यानंतर 2026 मध्ये पुन्हा निवडणूक लढणार नाही, त्यामुळे ही आपली शेवटची निवडणूक असल्याचं त्यांनी गेल्या महिन्यात प्रचार काळात सांगितलं. तेही व्यर्थ गेलं. दरम्यान अजितदादांच्या यशामध्ये एक महत्त्वाची बाब म्हणजे त्यांच्या नेतृत्वाखाली लढलेले सर्व आमदार हे तगडे उमेदवार होते, परंतु त्यातील जवळपास एकाही आमदाराला अँटी इन्कम्बन्सीचा सामना करावा लागलेला नाही. कारण अजित पवार कोणत्याही सरकारमध्ये असले तरी ते सहसा अर्थ मंत्रालय स्वतःकडे घेतात, त्यामुळे त्यांच्या आमदारांना पुरेशी संसाधनं मिळतील याची ते काळजी घेतात. त्यामुळे हे आमदार सर्व शक्तीनिशी लढू शकले. याच्या उलट शरद पवारांच्या गटाला उरलेले उमेदवार मिळाले, त्यात क्वचितच एखादा मोठा उमेदवार असेल. म्हणूनच इंदापुरात हर्षवर्धन पाटील यांच्यासारख्या पारंपरिक विरोधकाला त्यांना उमेदवारी द्यावी लागली. फक्त शरद पवारांचा फोटो आणि अजितदादा आणि त्यांचे साथीदार गद्दार असल्याची टीका एवढ्याच भांडवलावर या उमेदवारांनी निवडणूक लढवली. खरं तर अजित पवारांची वाढ शरद पवारांच्या तालमीतच झालेली. 3 दशकांपूर्वी जेव्हा त्यांनी राजकारणात प्रवेश केला तेव्हापासूनच पवारांचे संभाव्य उत्तराधिकारी म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं. अगदी ग्रामपंचायत पातळीपासून सुरुवात करून उपमुख्यमंत्री पदापर्यंत त्यांची वाटचाल पवारांचं बोट धरून झालेली. परंतु पवारांनी त्यांना मुख्यमंत्री पदापर्यंत कधीही जाऊ दिलं नाही. अशा कमीत कमी 2-3 संधी त्यांनी जाणून बुजून नाकारल्या. म्हणूनच शरद पवारांचं राजकारण मला, मी त्यांच्या कुटुंबातील सदस्य असूनही कधीच कळलं नाही आणि ते महाराष्ट्रातील कोणालाच समजलं नसेल असं त्यांनी उद्वेगाने एका मुलाखतीत बोलून दाखवलं होतं. इच्छा, क्षमता आणि बळ असूनही आपल्याला मुख्यमंत्री केलं जात नाही हे शल्य बाळगत गेली 20 वर्ष अजितदादा राजकारणात वावरतायत. त्यात भर म्हणून 2019 लोकसभा निवडणुकीत अंतर्गत संघर्षातून त्यांचे चिरंजीव पार्थ यांचा मावळ मतदारसंघात पराभव झाला. त्यानंतर 2-3 वेळेस पवारांनी आपल्या या पुतण्याला राजकीय खेळीसाठी वापरलं. या खेळाने अजित पवारांची विश्वसनीयता संपुष्टात आली आणि ते आणखी दुरावले. आपल्याला असंच खेळवत आपले काका सुप्रिया सुळे यांना पक्ष सोपवतील याची खात्री पटल्यावर अजित पवारांनी मनाचा हिया केला. बंडाचं निशाण घेऊन अजितदादांनी पक्षही ताब्यात घेतला आणि आपणच त्याचे खरे अधिकारी आहोत हेही सिद्ध केलं. पुढील काळात थोरल्या पवारांच्या गोटातील नेत्यांनाही धाकल्या पवारांकडे जाण्याशिवाय पर्याय नाही. शरद पवार यांच्या वयामुळे त्यांच्या संघर्षालाही मर्यादा आहे आणि सुप्रिया सुळे या काही मास लीडर नाही, त्यामुळे आपल्या अनुयायांना मार्ग दाखवण्यावर त्यांना खूप मर्यादा आहे. त्यांच्याकडे बार्गेनिंग पॉवरही उरलेली नाही, त्यामुळे पक्ष म्हणून त्यांचा गट जवळपास संपल्याच जमाय असंही म्हटलं जाईल.
अर्थात ज्या प्रकारे अजित पवारांच्या राजकीय कारकिर्दीचा अंत झाल्याची भविष्यवाणी खोटी ठरली, त्याचप्रमाणे शरद पवार यांच्या राजकारणाचा अंत झाल्याची चर्चाही चुकीची आहे. विधानसभेतील पराभवानंतर शरद पवारांनी लगेचच आपण थकलेलो नाही आणि लढत राहू असं सांगून पुढील संघर्षाचं सुतोवाच केलंय. त्यामुळे आता हा संघर्ष पाहणंच अत्यंत स्वारस्याचं ठरणार आहे, एवढं मात्र नक्की. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.